चला तर फ्रेंड्स, आज आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत. तर तो कसा बनवणार आहोत ते आपण रेसिपीमध्ये बघणारच आहोत. तर हा मसाला एवढा टेस्टी होतो आणि खायला भाज्या तर एवढ्या मस्त होतात, तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा. करायला पण खूप इझी रेसिपी आहे. तर अगदी म्हणजे तुमच्याकडे आत्ता तयार मसाला असेल अशा पद्धतीचा बघा मी मसाला तयार करून आणलेला आहे. आता हे मी 3 किलोचा तयार करून आणला होता. तर ह्यातला थोडासा मसाला मी ह्यातला थोडासा मसाला घेऊन मी त्याचा कांदा लसूण मसाला तयार करणार आहे, म्हणजे माझ्या भाज्या करणं खूप इझी होईल. तर बघा त्यासाठी लागणारं साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यासाठी मी या ठिकाणी 1 किलो कांदा पूर्ण एक दिवस चिरून एक दिवस उन्हामध्ये वाळवून नंतर तो फ्राय केलेला आहे तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत. तो कसलाच ओलसर नाही आहे, पूर्ण ड्राय करून घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 पावशेर लसूण मी या ठिकाणी सोलून घेतलेला आहे. तर तो तळायचा नाही आहे, तो तसाच घ्यायचा आहे कच्चा. आणि कोथिंबीर घेतलेली आहे 1 जुडी, ती मी वाळवून घेतलेली आहे उन्हाला. तर बघा आता आपण काय करणार आहोत या ठिकाणी, हा पूर्ण जो कांदा आहे तो पूर्ण त्या बारीक करून घ्यायचा आपल्याला मिक्सरमध्ये असा एकत्रच मी सगळा कांदा बारीक करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने कांद्याची पावडर मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर कांदा लसूणची पावडर अशा पद्धतीने आवडत असेल तर तुम्ही ती करून तशा पद्धतीने पण ठेवू शकता. पण तुम्हाला जर नॉनव्हेजच्या भाज्या किंवा रोजच्या डेली भाज्या पण खूप छान टेस्टी व्हाव्यात असं वाटत असेल अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट, तर तुम्ही हा मसाला नक्कीच तयार करून ठेवा. तर बघा या ठिकाणी लसूण पण मी बारीक करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी बघा कोथिंबीर पण पूर्ण वाळलेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान ड्राय झालेली आहे. आता ती पण मी त्या लसणामध्ये घालणार आहे आणि ती पण पूर्ण बारीक करून घेणार आहे लसणासोबत. तर बघा या ठिकाणी आपला लसूण पण व्यवस्थित बारीक झालेला आहे. आता ती परत थोडासा राहिलेला आहे, पण परत आपल्याला त्याची पूर्ण प्रोसेस करायची आहे, त्याच्यामुळे तो परत आणखी बारीक होईलच. त्याच्यामुळे बघा तो आत्ता अशा पद्धतीने झालेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर राहिलेली ती पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर याच्यामुळे काय होतं, भाज्या खूप छान होतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर आता आपण काय करणार आहोत, हे सगळं परत एकदा एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून कांदा आणि लसूण कोथिंबीर व्यवस्थित एकजीव व्हाव्यात अशा पद्धतीने. तर बघा या ठिकाणी मी कांदा आणि लसूण ते परत एकजीव करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये फिरवून. तर तुम्ही बघू शकता हे किती ओलसर झालेलं आहे. हे सगळं आता व्यवस्थित आपण एकत्र तयार करून घेतलेलं आहे. बघा हे सगळं किती ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिक्सरमधून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे.
हे सगळं व्यवस्थित आपल्याला त्याच्या गिटोळ्या फोडून घ्यायच्यात, नाही घेतल्या तरी पण चालेल, पण याच्यातल्या ज्या काड्या आहेत कोथिंबिरीच्या नाही काढल्या तरी चालेल, कारण कवळ्या कवळ्याच मी कोथिंबीर पण घेतलेली होती, त्याच्यामुळे ते इझिली बारीक होऊन जातं मिक्सरमध्ये. आता त्याच्या ज्या गाठी झालेल्या आहेत तयार त्या फोडून घेतलेल्या आहेत आणि हा जो तयार मसाला आपण तयार करून आणला होता, जे खडे मसाले टाकून जो खडे मसाले आणि मिरच्यांचा जो मसाला तयार करून आणला होता नुसता, तर तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर हा तोपर्यंत मिक्स करायचा आहे जोपर्यंत हा पूर्ण मसाला जे ओलसरपणा आहे कांद्याचा आणि लसणाचा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला हा मिक्स करत राहायचे. तर बघा या ठिकाणी मी हातानेच हे केलेलं आहे. तर माझं सजेशन राहील तुम्हाला की तुम्ही हँडग्लोव्ज वापरा, कारण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, पण माझ्या हाताची एवढी आग झालेली, त्याच्यामुळे माझं तर फुल सजेशन असेल तुम्हाला की तुम्ही हँडग्लोव्ज वापरा. तर आता ह्याच्यामध्ये आपण काळं तिखट मिक्स करून करून आपण ते व्यवस्थित एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तुम्हाला जर तसंच मिक्स करता येत असेल तर करा, पण मी मिक्सरमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने त्या जे कांदा लसूणची पेस्ट केलेली होती त्याच्यामध्ये काळं तिखट टाकून टाकून हे अशा पद्धतीने ड्राय होईपर्यंत त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि ते सगळं ड्राय होईपर्यंत तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही हे सगळं किती छान मिक्स झालेलं आहे आणि त्याच्यातला जो ओलसरपणा होता कांद्याचा आणि लसणाचा तर तो कुठेही दिसत नाही आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे काय होतं, हा मसाला आरामात आपल्याला 2 ते 3 महिने छान टिकतो. तेवढाच करायचा आणि नंतर हा संपल्यानंतर परत तुम्ही अशा पद्धतीने मसाला तयार करून ठेवू शकता. अगदी नॉनव्हेजच्या भाज्या असतील किंवा तुमच्या डेलीच्या भाज्या असतील तरी त्या खूप छान होतात. हा मसाला जास्त तिखट पण नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा 2-3 चमचे टाकून भाज्या तुमच्या छान बनवू शकता. तर बघा या ठिकाणी हा मसाला आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा एवढा खमंग वास सुटलेला आहे, अगदी लगेच खावंसं वाटते अशा पद्धतीने. तर बघा या ठिकाणी मस्त असा आपला छान मसाला तयार झालेला आहे. मी हा भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. आता तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.